नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि गुरुवारी आम्ही दर गुरुवारी मंदिरात जात असतो. तर तिथं काय काय शूट होतं, तर कार्यक्रम चालू झाला आहे प्रकट दिनामुळं. तर काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चे मांसन घेई मी. विकत आणायचं नाही, दुसऱ्याला धरून आणायचं नाही, चोराचा चालणार नाही, कोणाचा खून करायचा नाही, कोणाला मारायचं नाही, पण मला नरमांस पाहिजे, मी नरमांसाचं भोजन करेन.
फोटो मला त्याच्या पुढे.
ती म्हणाली, मग मग श्रिया राजा पुढे आला आणि म्हणू लागला, माझं मांस घ्या. त्यावेळेला यती म्हणतो, लाख मेले तर चालतील, पण लाखांचा पोशिंदा मरायला नको, मला राजाचा मांस चालणार नाही. मग चांगुणा पुढे येते आणि सांगते, माझं मांस घ्या, मी द्यायला तयार आहे. स्त्री ही दर महिन्याला अपवित्र होत असते, म्हणून मी त्या अपवित्र स्त्रीचा मांस खाणार नाही. मग विचार केला की याला माझं नाही. मग म्हणे, स्वामी तुम्ही सांगा ना. त्यावेळेला त्यांनी बोट दाखवलं मुलाकडे, काय म्हटलं, तरी तुमचा एकुलता एक स्नेहाळ, 5 वर्षाचा चिरिया बाळ, 32 लक्षणे वेल्हाळ, तो मज देई कापून. 5 वर्षाचं तुमचं लेकरू आहे, मला या बाळाचं मांस पाहिजे. जर तुम्ही या बाळाचं मांस दिलं नाही आणि स्वतः कांडते श्रोतेजनो, हे बाळ चिलिया काय म्हणाले ते, बाळ चिलिया सत्वरक्षणा येई राजसा करीते कांडना. बाळ चिलिया सत्वरक्षणा जय हो. श्रिया राजा सती चांगुणा भगवान शंकराचं स्वागत करतात की अतिथी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे भोजन तयार आहे, भोजनाला बसा. त्यावेळेला भगवान शंकर काय म्हणतात त्यांना, मी एकटा भोजन करणार नाही. म्हणे का? एका बाजूला श्रिया राजा, एका बाजूला चांगुणा, तुम्ही बसाल आणि माझ्यासोबत पोळी लावून तुमच्या मुलाचं मांस खाल तर मी भोजन करेल, नाही तर करणार नाही. हात जोडले, नका अंत पाहू आता.
बसावं लागेल. श्रीयाळ राजा म्हणतोय, चांगुणा, जीवनाचा अनेक परीक्षा असतात, आज आपल्याला सत्वाची परीक्षा द्यायची आहे. खाऊया ग, विसरून जाऊया आपल्या मुलाचं मांस आहे. बैस. दोघं बसले. संकल्प दिला गेला, भोजनाचा संकल्प दिला गेला. आणि एवढ्यात भगवान शंकर उठून उभे राहिले. म्हणजे आता काय झालं प्रभू? भगवान शंकर म्हणतात, निपुत्रिकाचे न पाहावे वदन. तुला जर एकुलता एक मुलगा होता आणि त्या मुलाला तू छेदून टाकलं आणि मारून टाकलं, तशा निपुत्रिक माणसाच्या घरी कधीही भोजन करणार नाही. निपुत्रिकाचे न पाहावे वदन, मग तेथे कोण घेईल अन्न? दीपे विन शून्य सदन आणि पुत्रा विन नेघी. तुला मुलगा नाही रे, तू मुलाला काढून टाकले आणि मी कसं भोजन करू तुझ्या घरी? एवढ्या वेळाचा बांधलेला डोळ्याला बांध आता मात्र अश्रूंचा पाट फुटल्याशिवाय राहिला नाही. आणि चांगुणा काय म्हणाले, काय म्हणाली श्रोते?
ओ चिलिया पाहू कुठे तुझला.
हे माझ्या राजा चिलिया बाळा, मी कुठे शोधू तुला? अतिथी भोजन घेत नाही. एकुलता एक बाळ होता, त्या बाळाला मला काढायला सांगितलं, मी त्याच्या आज्ञेने काढलं आणि आता म्हणतात मी निपुत्रिकाच्या घरी भोजन घेणार नाही. बोलाव तुझ्या बाळाला. चांगुणा चिलिया पाहू कुठे वा वा वा, चिलिया पाहू कुठे तुझला.
माझ्या काळजाचा तू रे गोळा, माझ्या काळजाचा तू रे गोळा,
पाहू कुठे
तुझला चिलिया पाहू कुठे तुझला, ओ चिलिया पाहू कुठे.
पाहणारा शिव, म्हणून शिव परीक्षा पाहतात. शिव तत्वदर्शी आहे, आशीर्वाद द्यायला नेहमी येतात. शिव कोणाचे मारक नाही येत श्रोत्यानो. बाळ चिलियाला पुन्हा जिवंत केला आणि आशीर्वाद दिला. पुन्हा एकदा आईला भेटला बाळ. अजरामर कहाणी आहे. श्रीयाळ राजा सती चांगुणाती आपुल्या सुपुत्रा छेडून सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरये नमः, हरये नमः, हरये.
चला बरिदे काका, आरतीला लवकर पाठवा. वा वा.
तिकडे चाललेत का इकडे?
राधे. लवकर आरती घ्या, चला आरती घ्या लवकर.
कुठं आरती मग?
आनंद भोजन भाग्यवाणी
धर दे. पाय पड का? चालू के.
शंकर स्वामी समर्थ महाराज अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपादवल्लभ नामासाठी त्वरा करा, नामासाठी त्वरा करा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. या नामाची महती अमृत कवचे हाती, जन्माच्या या पंखामधुनी.
ते बघ कसं कॅमेऱ्यात बघतोय.
सुररा या सुखाचा सुर दीपणा हृदय होते वीणा, शांत होते दीपणा हृदय होते.
इकडे बघ कार्तिक.
चला तर आत्ता आलो आहे आम्ही स्वामीच्या मंदिरात दर्शन वगैरे घेऊन आणि तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.